नमस्कार, मी प्रज्ञा. News Uncut च्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. आजच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये पाहूयात, Purandar विमानतळ बाधित शेतकऱ्यांसंदर्भात शरद पवारांचं मत नेमकं काय? राज्य सरकारची मदत जालन्यातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली आहे का? आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ प्रशासनानं नेमके काय काय बदल केलेत? आणि सिंधुदुर्गात भाजप युती करणार का? पाहुयात प्रत्येक बातमी विस्ताराने. माजी केंद्रीय कृषी मंत्री Sharad Pawar यांनी Purandar तालुक्यातील खानवडी येथे Purandar विमानतळ बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी बाधित सात गावातील शेतकऱ्यांनी शरद पवारांसमोर आपल्या तक्रारी मांडल्या. विमानतळ निर्मितीबाबत आपली भूमिका मांडली आहे. माझ्या हातात अधिकार नाहीत, पण Purandar तालुक्यातल्या या भागातील लोकांना मी वाऱ्यावर सोडणार नाही, असं Sharad Pawar यावेळी म्हणाले. पाहूयात.
सरकार त्यांच्या हातामध्ये आहे. दिल्लीचं सरकार त्यांच्या हातामध्ये आहे आणि त्याला काही करून हा विमानतळ करायचा आहे. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तातडीने चर्चा केली, इथे येण्यास आधी त्यांनी सांगितलं, मला माहिती आहे, माझ्या हातात अधिकार नाही, मी निर्णय घेऊ शकत नाही, पण Purandar तालुक्यातल्या या भागातल्या लोकांना मी वाऱ्यावर सोडणार नाही.
राज्य सरकारनं जाहीर केलेल्या पॅकेजच्या मदतीपासून जालन्यातील शेतकरी अद्यापही वंचित असल्याचं समोर आले. अद्यापपर्यंत या पॅकेजची मदत जालन्यातील शेतकऱ्यांना मिळाली नाहीये. त्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकरी आर्थिक चिंतेत पडल्याचं पाहायला मिळते. दरम्यान अवघ्या चार दिवसांवर दिवाळी येऊन ठेपल्यानं पैशांची जुळवाजुळव करून दिवाळी साजरी कशी करायची असा सवाल आता शेतकऱ्यांना पडलाय.
दादा, काय सांगणार की दोन चार दोन चार दिवसावर दिवाळीचा सण येऊन ठेपलाय, सरकारने मदत जाहीर केली शेतकऱ्यांसाठी, तुम्हाला मिळाली का आणि दिवाळी तुम्ही कशी साजरी करणार आहात?
सर, अद्याप तरी बघायला गेलं तर कोणत्याही प्रकारची मदत आमच्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. सरकारने सुरुवातीला ज्यावेळेस अतिवृष्टी सुरू होती त्यावेळेस एक आठ हजाराचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्यानुसार सरकार मदत देणार होतं. पण त्यानंतर सरकारने त्या आठ हजाराची मदत बुजवण्यासाठी एक बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. त्या बत्तीस हजार कोटीपैकी पण आतापर्यंत आमच्या आमच्यापर्यंत एक रुपया पण पोहोचलेला नाहीये. फक्त ते का कागदोपत्री अमाऊंट राहिलेली आहे. तर सरकारकडे आमची एवढीच विनंती आहे की त्याची लवकरात लवकर तात्काळ आम्हाला मदत देण्यात यावी. तुम्ही आज बघू शकता की शेतकऱ्याकडे पैसे नाहीये, एक पण पीक शेतकऱ्याच्या हाती लागलेलं नाहीये. शेतकऱ्याचं जे पण पीक हाती लागलं तर त्याला योग्य भाव भाव नाहीये, भाव पण एकदम पाडलेले भेटत आहेत. नाफेड सुरू झालेलं नाही अजून, नाफेडचे भाव पण अजून ठरलेले नाहीयेत. पण सरकारकडे आमची कळकळीची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर याच्यातून आमचा काहीतरी मार्ग काढा आणि शेतकऱ्यापर्यंत मदत मदत पोहोचवा. बत्तीस हजार कोटी हे फक्त कागदावरतीच ठेवू नका, तर शेतकऱ्याच्या खात्यापर्यंत पण येऊ द्या, एवढी सरकारकडे विनंती आहे आमची. आणि सरकारला आम्ही एवढं सांगू इच्छितो की दिवाळीपर्यंत तुम्ही शब्द दिला होता, सगळे सगळे नेते म्हणत होते की दिवाळी गोड होणार, दिवाळी गोड होणार, पण मला तर आता वाटत नाही की शेतकऱ्याची दिवाळी गोड होईल. शेतकऱ्याची दिवाळी ही कडूच राहील.
स- सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याचा अंत पाहू नका. जर शेतकऱ्याची दिवाळी जर कडू झाली तर येणारे दिवस तुमच्यासाठी पण कडूच राहतील, एवढाच सरकारला तुमच्या माध्यमातून.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने यवतमाळ जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून संपूर्ण यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. निवडणूक प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या ईव्हीएम मशीनची तपासणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. या तपासणी दरम्यान गोडाऊनमध्ये ठेवलेल्या सर्व ईव्हीएम मशीन जिल्हाधिकारी कार्यालयात आणून त्यांची कार्यस्थिती व सुरक्षिततेची पडताळणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी ही तपासणी केली आहे. निवडणुका पारदर्शक आणि सुरळीत पार पाडण्याची प्रशासनाकडून आवश्यक ती सर्व तयारी करण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असल्याचा दावा भाजपचे नेते तथा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी केलाय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष असेल असा दावाही त्यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे सिंधुदुर्गात शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. मनीष दळवी हे मंत्री नितेश राणे यांचे कट्टर समर्थक मानले जातात, त्यामुळे त्यांच्या या दाव्याला महत्त्व प्राप्त झालंय.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून त्या ठिकाणी पाहिल्या जात आहेत. नगर परिषदा असतील, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या निवडणुका, या सगळ्याच निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सुरुवातीपासूनच एक भूमिका राहिलेली होती की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून स्वबळावर या निवडणुका लढवल्या जाव्यात. आणि वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या नंतर वरिष्ठांची ही सकारात्मक भूमिका तशा पद्धतीची राहिलेली आहे आणि म्हणून या जिल्ह्यातल्या या निवडणुका या मैत्रीपूर्ण लढतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका निश्चितपणे लढवेल आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच बसलेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल याची आम्हाला खात्री आहे. कारण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक पक्षाचं स्वतःचं असं एक संघटन आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर एक बूथ रचना, त्या प्रत्येक बूथवर असणारे आमचे कार्यकर्त्यांची फळी, या सगळ्याच्या माध्यमातून यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये सुद्धा चांगले रिझल्ट भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले आणि म्हणून निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हीच त्या ठिकाणी निवडणुकांमध्ये जिंकलेली आपल्याला निश्चितपणे दिसेल.
उद्या बीडमध्ये होणाऱ्या मंत्री छगन भुजबळांच्या सभेला मनोज जरांगेंच्या निजामी मराठ्यांनी विरोध केलाय असं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे म्हणाले. सतरा ऑक्टोबर रोजी बीडमध्ये मंत्री Chhagan Bhujbal यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेला तेथील मराठा समाजानं विरोध केलाय. भुजबळांना शहाण्णव कोळी मराठा विरोध करत नाहीत, बीडमध्ये छगन भुजबळांची सभा होणारच असं वाघमारे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसींचे मत ओबीसींनाच मिळणार असल्याचंही वाघमारे यांनी सांगितले.
भुजबळ साहेबांच्या बीडच्या सभेला मराठा समाजाने विरोध केला नाही, त्या जरांगेच्या निजामी मराठ्यांनी विरोध केलेला आहे, कारण भुजबळ साहेबांना शानुकुळी मराठा विरोध करत नाही आणि विरोध करत असेल तर या डॉक्टर या राज्यात देशात डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे, संविधानिक मार्गाने कुणाला कुठेही सभा घेता येते. जरांगेला अनेक मराठा नेते येऊन भेटतात, जरांगेच्या मंचावर येऊन भेटतात, त्यांना कुठला हे रोल नाही. आणि ओबीसी नेते जर कुठलं ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी बोलत असतील, मेळावे घेत असतील, मोर्चे काढत असतील, तर जर यांच्या बुडाला आग लागत असेल तर ओबीसी सुद्धा जशाच तसं उत्तर द्यायला तयार आहे. आणि बीडमध्ये चांगलं माहिती आहे की त्या जरांगे समर्थकाला आम्ही काय करू शकतो, काय उत्तर देऊ शकतो. आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाहीत. भुजबळ साहेबांची सभा तिथं होणार, लाखोंच्या संख्येने होणार आणि जरांगेच्या डोक्यावर बसून होणार आणि जरांगेच्या उरावर बसून.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री Eknath Shinde त्यांच्या दरे गावातील शेतात आज सकाळपासूनच रमल्याचं पाहायला मिळाले. स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागवड ते आज सकाळपासून करतायत. दोन दिवसांच्या सातारा दौऱ्यावर ते आले आहेत. काल साताऱ्यातील सभेनंतर ते दरेगावी मुक्कामी होते. आज सकाळपासून ते शेतात रमल्याचं पाहायला मिळाले.
काल मी इथं आल्यानंतर साताऱ्याचा दौरा देखील केला, आढावा बैठक देखील घेतली. आपण सगळेजण होता तिथे, शिवसेनेचा मेळावा घेतला पदाधिकाऱ्यांचा आणि पुन्हा इथं आलो. आणि आता मी इथं जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा प्लांटेशन मोठ्या प्रमाणावर करतो. आता आज हे आपण जवळपास तीन हजार स्ट्रॉबेरीची रोपं लावलेली आहेत. स्ट्रॉबेरीची तीन हजार झाडं या ठिकाणी लागली आहेत आणि त्यामुळे आवाकाडूची देखील आता लागवड या ठिकाणी झाली आहे. कालही लावली, आताही आवाकाडू देखील इथं लावला जाईल. त्यामुळे आमच्या गावात आल्यानंतर ते आपोआप माझे पाय आणि हात.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्याकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता रुपये दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा नियत व्यय शासन स्तरावरून मंजूर झालेला आहे. वितरित निधी वेळेत आणि गुणवत्तापूर्ण कामांवर खर्च व्हावा यासाठी पालकमंत्री नितेश राणे हे प्रत्येक यंत्रणा निहाय आढावा घेत आहेत. जिल्ह्यातील निधी वितरणाची टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक सत्याऐंशी एवढी आहे. राज्यातील जिल्हा नियोजन समित्यांना प्राप्त तीस टक्के निधीपैकी यंत्रणांना निधी वितरणात सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात अव्वल स्थानी आहे. महाराष्ट्र राज्यात सिंधुदुर्ग जिल्हा अव्वल स्थानी आल्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांचे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमॅन मनीष दळवी यांनी अभिनंदन केले.
पालकमंत्री म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय नितेशजी राणे साहेब यांनी सुरू केल्यापासनं या जिल्ह्यातल्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून होणारी विकास कामं ही दर्जात्मक असावी, गुणवत्ता पूर्वक व्हावीत आणि योग्य वेळेत व्हावीत या दृष्टिकोनातनं त्यांनी पहिल्यापासूनच सकारात्मक भूमिका घेतली होती. खरं तर आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा बघितलेलं असेल की मार्च एंड नसताना सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण प्रशासन जवळपास पाच ते सात दिवस रात्र त्या ठिकाणी बसलेलं होतं. स्वतः पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी रात्री उशिरापर्यंतसुद्धा आढावे घेतलेले होते आणि त्यावेळी त्यांनी सूचना दिलेली की यावेळी या जिल्ह्यातनं एक रुपयासुद्धा परत जाता नये आणि शंभर टक्के निधी हा त्या ठिकाणी खर्च झाला पाहिजे. आणि आपण त्यावेळी पण ऐकलं वाचलं असेल की एकतीस मार्चला आपला सिंधुदुर्ग जिल्हा त्यावेळीसुद्धा महाराष्ट्रामध्ये अव्वल ठरला होता की जो फेब्रुवारीमध्ये छत्तीस नंबरला होता, म्हणजे शेवटच्या क्रमांकाला होता, तो एकतीस मार्चच्या पूर्वीच म्हणजे जवळपास पंचवीस मार्चच्या दरम्यान तो राज्यात एक नंबरला आलेला होता.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आरोग्य सेवेचा प्रश्न सुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सावंतवाडीमध्ये पुढच्या वर्षापर्यंत स्वखर्चाने अद्ययावत हॉस्पिटल उभारलं जाईल अशी घोषणा भाजपचे युवा नेते Vishal Parab यांनी केली आहे. या निर्णयामुळे सावंतवाडी मतदारसंघातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचवण्याच्या दृष्टीनं हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्व सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, सन्माननीय अमितजी शहा साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षीपर्यंत या सावंतवाडीमध्ये नक्कीच एक मोठं हॉस्पिटल Vishal Parab यांच्या माध्यमातून होणार आहे. टाळ्या मारायला नक्कीच.
अवकाळी पावसाचा फटका बसल्यामुळे कोकणातला शेतकरी हवालदिल झालाय. काल झालेल्या अवकाळी पावसाचा मोठा फटका भात शेतीला बसलाय. जिल्ह्यात यंदा एकोणसत्तर हजार हेक्टरीवर भात शेती करण्यात आली आहे. मात्र कापणीला आलेल्या पिकांचं अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शासनाकडून मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते.
हो, आता काय आहे माहिती आहे काय, आता हा नेहमीप्रमाणे या लोक करत राहतात. हां, पावसाळा सगळा आल बोलून या कोकणा कलमच्या गावचं काय ना कोकणातला काय, आम्ही नेहमी आपली आपलं कर्तव्य आम्ही करत राहतो. पण हा निसर्गाने आम्हाला हा असा त्रास झाला होतो आहे. हां, त्याला आम्ही आता ह्याच्या पुढं काय करायचं काय ठेवायचं सगळं अशी नुकसानीत सगळा भाग आम्ही कोणावर अवलंबून नव्हतो सरकारवर का कशावर, पण आता नविलाची बाजू बाजू आली.
बिलासपूर ते नागपूर इंटरसिटी एक्सप्रेसमधून एका प्रवाशाकडून जवळपास तीन पूर्णांक सत्तावीस कोटींचे दागिने जप्त करण्यात आले. यामध्ये सोन्याच्या साखळ्या, बांगड्या, नाणी, सोन्याची बिस्किटे, दागिन्यांचे सेट आणि सात पूर्णांक पाच किलो चांदी सापडली आहे. आरपीएफ द्वारे ही कारवाई करण्यात आली आहे. नरेश पंजवानी असं या प्रवाशाचं नाव आहे. ही सामग्री कुठून आली, ती कुठे पाठवली जाणार होती आणि त्यामागे कोणतं नेटवर्क सक्रिय आहे याचा शोध आता रेल्वे पोलीस घेत आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.